मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुनी कोतवाली येथे शिवसेनेच्या वतीने भव्य उखाणे स्पर्धा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या आगळ्या वेगळ्या उपक्रमांमध्ये परिसरातील 20 महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. भारतरत्न लता मंगेशकर यांना श्रद्धांजली अर्पण करीत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्षा वर्षा भोयर, शहराध्यक्षा जयश्री जठाळे, राजश्री जयस्वाल, विशाखा हरमकर, प्रवीण हरमकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमादरम्यान झालेल्या उखाणे स्पर्धेमध्ये परिसरातील महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला होता.
महादेवाला बेल वाहते वाकून, तुषाररावांचं नाव घेते तुमचा मान राखून. नीलवर्ण आकाशात उगवला रविशशी, तुषाररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गुलाबाच्या पेक्षा मोहक दिसते गुलाब कळी, तुषाररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संदीपरावाचे नाव घेते पत्नी या नात्याने. नाव घ्या नाव, नावात काय विषय, संदीपराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस. शिवाजीचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यात, संदीपरावाचे नाव घेते अमरावती जिल्ह्यात. गजाननाच्या फोटोला हार घालते वाकून, संदीपरावाचे नाव घेते तुमचा मान राखून.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, प्रकाशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. समोरच्या खोलीत टेबलावर टेलिफोन ठेवला होता. टेलिफोन प्रकाशरावांनी पिक्चर दाखवला, हम आपके है कौन.
हळदी कुंकू कार्यक्रमादरम्यान उपस्थित प्रत्येक महिलेला हळदी कुंकू लावत तिळगुळ देऊन ओटी भरण्यात आली आणि संक्रांतीचे वाणही देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. त्यानंतर उखाणे स्पर्धेचा निकाल मान्यवरांच्या हस्ते जाहीर करण्यात आला. यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.